सांगली शहर महानगरपालिकेच्या निष्क्रियतेमुळे मोकाट कुत्र्यांचा प्रश्न गंभीर बनला आहे. व्यंकटेश नगर येथे गुरुवारी संध्याकाळी भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात चार वर्षाचा ध्रुव लड्डा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू असताना दुसरीकडे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या परिस्थितीला जबाबदार कोण असा सवाल होत असून मोकाट कुत्र्यांच्या प्रश्नावर तातडीने ठोस कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.
नमस्कार, आम्ही लड्डा परिवार व्यंकटेश नगर सांगलीमध्ये मल्टिप्लेक्स टॉकीजच्या मागे राहतो. बऱ्याच वर्षापासून आमच्या एरियामध्ये कुत्र्यांचा आच्छाद मांडलेला आहे. व्यंकटेश नगर, पाटील नगर, आमराईच्या मागच्या बाजूला या सगळ्या ठिकाणी कुत्र्यांचा आच्छाद मांडलेला आहे. आणि आम्ही बऱ्याच वेळा दर कमीत कमी दर आठवड्याला डॉग व्हॅनला बोलवतो, पण त्यांना कुठल्याही प्रकारचं यश कुत्रे कुत्रे शोधण्यात, कुत्रे पकडण्यात आलेलं नाही आहे. ही कुत्री पिसाळलेली असतात, गावठी कुत्री असतात आणि बरीच कुत्री आहेत. आमचं दिवसाढवळ्या इथं फिरणं मुश्किल झालेलं आहे, घरातनं बाहेर येणं मुश्किल झालेलं आहे. अशातच आज एक मोठा अपघात घडला. आमच्या आमच्या परिवारातला चार वर्षाचा लहान मुलगा, त्याच्यावर कुत्र्यांना आघात केला. तो त्याचे त्याचे आजोबा, हे तुम्ही बघू शकता, आजोबांच्या शर्टावर सगळे डाग पडलेले आहेत रक्ताचे. त्याला त्याला घेऊन आम्ही किम्स हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे.
आज मी माझ्या नातवाला घेऊन बाहेर जाणार होतो, म्हणून स्कूटर घेऊन मी बाहेर निघण्यासाठी गेटजवळ आलो. गेट उघडलो आणि तो गेटजवळ उभा राहिला. मी आत वळून स्कूटर आणायला गेलो. तेवढ्यात माझी सूनबाई बाहेर आली आणि ती जोरजोरात ओरडायला लागली. मी पळत गेटकडं गेलो तर कुत्र्यानं माझ्या चार वर्षाच्या नातवाला तोंडाला जोरात लचके घेत होता कुत्रा आणि त्याला पूर्ण पाडलंय कुत्र्यानं. इथं डोळ्याजवळ पूर्ण लचका काढलाय, इथं कपाळावर मोठा ल लचका अक्षरशः फाडून काढलंय कुत्र्याने. बरंच रक्त वाया गेले. चार वर्षाचा मुलगा आहे, आता रेबीजची फार भीती आहे डोक्याजवळ जखम झाल्यामुळं. तरी काहीतरी इलाज करावा कुत्र्यांचा, अशी आमची विनंती आहे सर्वांना.
प्रतिनिधी समाधान लोंढे यांचा रिपोर्ट.